करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? अरे आमदारांचं करायचं काय? या आमदारांचं करायचं काय? अरे या सत्ताधाऱ्यांचं करायचं काय? या सत्ताधाऱ्यांचं करायचं काय? अरे पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं. कार्यकर्त्यांना पाणी पाणी द्यायची गरज आहे का? आवाज येत नाहीये. बोला सगळ्यांनी, पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं. या भाजप सरकारचं करायचं काय? अरे या सत्ताधाऱ्यांचं करायचं काय? अरे या महानगरपालिका प्रशासनाचं करायचं काय? अरे चोवीस तास पाणी, चोवीस तास पाणी, हे पाणी आमच्या हक्काचं, हे पाणी आमच्या हक्काचं, हे पाणी आमच्या हक्काचं. या भाजप सरकारचं करायचं काय? या सत्ताधाऱ्यांचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? या सत्ताधाऱ्यांचं करायचं काय? या पनवेलकरांना चोवीस तास पाणी, पनवेलकरांना चोवीस तास पाणी, हे पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, हे पाणी आमच्या हक्काचं. हे पनवेलकरांना चोवीस तास पाणी. सिडको प्रशासन, सिडको प्रशासन, या सत्ताधाऱ्यांचं करायचं काय? या सत्ताधाऱ्यांचं करायचं काय? या भाजपच्या आमदाराचं करायचं काय? या भाजपच्या आमदाराचं करायचं काय? हे पाणी आमच्या हक्काचं, हे पाणी आमच्या हक्काचं. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
सर, आज आयोजन करण्यात आलेलं आहे, काय कोणत्या मागण्या आहेत पाण्यासाठी? सगळेजण नेते रस्त्यावर उतरलेले आहेत.
आपण जर बघितलं तर संपूर्ण पनवेल महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये पाण्याचं अत्याधिक दुर्भिक्ष या ठिकाणी आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पुराचा उद्रेक होत असताना, शेतकरी सर्वसामान्य माणूस अडचणीत येत असताना, दिवाळीच्या अभ्यंग स्नानाला पनवेलकरांना पाणी नाही अशी परिस्थिती नवीन पनवेल असेल, कामोठा असेल, खारघर असेल, तळोजा असेल, कळंबोली असेल, या साऱ्या क्षेत्रामध्ये आहे. आणि या समस्येवर या ठिकाणी उपाय शोधण्याऐवजी जर सिडकोचे अधिकारी जे सातवं वेतन आयोग घेतात नागरिकांना सोयी सुविधा पुरवण्यासाठी, पायाभूत सुविधा उभ्या करण्यासाठी, ते आपल्या कार्यालयाचं गेट बंद करणार असतील तर भविष्याच्या कालखंडामध्ये महाविकास आघाडी ते सहन करणार नाही, हे सांगण्यासाठी आजचा मोर्चा या ठिकाणी आहे. अधिकाऱ्यांनी या ठिकाणी जनतेशी बोललं पाहिजे, जी कारणं असतील ती सांगितली पाहिजे, चांगल्या पद्धतीनं पाणी पुरवठा वितरण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. टँकरवाले, बिल्डर यांना पाणी देऊन सर्वसामान्य जनतेला अभ्यंग स्नानाच्या दिवशी विना स्नान राहण्याची पाळी येणार नाही हे बघण्याचं काम या सिडकोचं आहे. या ठिकाणी दुर्दैव आहे की सोळा वर्ष आमदारकी उपभोगल्यानंतर या ठिकाणचे स्थानिक आमदार ज्या वर्तमानपत्रांच्या माध्यमातून सूचना करतायत की पाणी पुरवठा करता येत नसेल तर बांधकाम परवानग्या सिडकोनं महापालिकेनं थांबवावं, याच्यापेक्षा शर्मेची गोष्ट दुसरी कुठली असू शकत नाही. पंधरा वर्षामध्ये, सोळा वर्षामध्ये जनतेला पाणी लागणार आहे, लोक येणार आहेत याचा अंदाज न घेता, त्याची व्यवस्था न करता, पाण्याचे स्रोत न डेव्हलप करता आज डेव्हलपमेंट सांग थांबवा म्हणून सांगणारा कर्मदरिद्री आमदार या पनवेलला मिळालेला आहे. दुर्दैव आहे. या ठिकाणी निर्लज्जपणानं तीस तीस चाळीस चाळीस जणांना घेऊन भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक दिखावा करण्यासाठी पाणी पुरवठ्याचे मोर्चे काढतायत, याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कुठलीही असू शकत नाही. आमची मागणी अतिशय साधी सरळ आहे. पाण्याची कमतरता आहे मान्य आहे, पण भर पावसात सारी धरणं तुडुंब वाहत असताना तुम्ही जर वितरणाची व्यवस्था करू शकत नाही तर मग हे सारा खेळखंडोबा कुणी केला त्याचा जाबही जनतेला तुम्ही दिला पाहिजे. तुम्ही एसी मध्ये बसणार, जनतेला रस्त्यावर थांबा सांगणार, हे जनता याच्या पुढे सहन करणार नाही. हा इशारा या ठिकाणी या मोर्चाच्या निमित्तानं सिडको असेल किंवा साऱ्या सत्ताधाऱ्यांना देण्यासाठी जागोजागी जनता रस्त्यावर उतरतय. सिडकोच्या अधिकाऱ्यांना आपल्या माध्यमातून माझं सांगणं असेल, जे बोलाल ते जबाबदारीनं बोला, जी आश्वासनं द्याल ती जबाबदारीनं द्या, अन्यथा दिलेल्या आश्वासनांच्या डेटला आम्ही मंडळी जागल्यासारखी तुमच्या पाठीवर लागल्याशिवाय राहणार नाही. कारण शेवटी अतिशय दुर्दैवी अशी परिस्थिती पनवेलकरांवर आलेली आहे. एका बाजूला राज्यामध्ये साऱ्या नद्या दुथड्या भरून वाहतायत, सारी धरणं तुडुंब भरलेली आहेत, पण पनवेलकरांच्या नशिबी मात्र या ठिकाणी दिवाळीच्या दिवशी बिना आंघोळीचं ऑफिसमध्ये जाऊन आंघोळ करण्याची परिस्थिती आलेली आहे. या साऱ्या पार्श्वभूमीवर पनवेलकरांना मिळणारं जे पाणी आहे, जे या ठिकाणी भाजपची टँकर लॉबी, सिडकोचे अधिकारी, बिल्डर लोकांच्या आणि खाजगी कंपन्यांच्या घशात घालत आहेत, ते थांबवून नागरिकांना ते पाणी मिळालं पाहिजे. त्या दृष्टीनं वितरणाचं नियोजन सिडकोच्या अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. पनवेल महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आणि अधिकाऱ्यांनी देखील सिडकोकडे बोट दाखवून आपली सुटका करून घेण्यापेक्षा शेवटी महानगरपालिका म्हणून पनवेल महानगरपालिकेच्या नागरिकांना मूलभूत सोयी सुविधा देण्याची जबाबदारी महापालिकेची आहे. त्यांनी देखील या दृष्टीनं लक्ष टाकलं पाहिजे आणि सिडको बरोबर समन्वय साधून या ठिकाणी हे काम केलं पाहिजे. दुर्दैवानं आमदार करत नसतील तर अधिकाऱ्यांनी तरी हे काम केलं पाहिजे, अन्यथा अधिकाऱ्यांना त्यांच्या खुर्चीवर बसणं भविष्याच्या काळात अवघड होईल, याची जाणीव त्यांनी करून घेतली पाहिजे. आमची अपेक्षा एवढीच आहे की जे पाणी पनवेलकरांसाठी येतं ते पाणी कुठेतरी बिल्डर लोकांच्या साईडवर जाऊ नये, ते कुठेतरी हॉटेलच्या पाण्याच्या टाक्यात जाऊ नये, ते कुठेतरी कंपन्यांच्या पाण्याच्या टाकीत जाऊ नये, तर ते नागरिकांना मिळावं या दृष्टीनं हा मोर्चा आहे. आणि जे कोणी अधिकारी असतील त्यांनी जनतेला भेटलं पाहिजे. त्यांचं कुटुंब चालतंय ते जनतेच्या करातून मिळणाऱ्या पगारावर चालतंय, भले दोन नंबरचे पैसे ते कितीही कमवत असतील, पण त्यांची जबाबदारी ही जनतेशी आहे, त्यांची बांधिलकी ही जनतेशी आहे. गेट बंद करतो, जिने बंद करतो, हे काम चालणार नाही, याची जाणीव या अधिकाऱ्यांनी ठेवली पाहिजे आणि जनतेबरोबर संवाद साधला पाहिजे. ठीक आहे, आम्ही म्हणणार नाही की तुमची कॅपॅसिटी नाही तर तुम्ही सुजलाम सुफलाम करा, मागणं जरूर आहे, चोवीस तास पाणी मिळालं पाहिजे, पण निदान दिवाळीच्या दिवसात दिलं नाही, अभ्यंग स्नान नाही, पण जे देताय ते नियमित दिलं पाहिजे. या अतिशय अल्प अल्प मागणी, अल्प अपेक्षेनंही जनता या ठिकाणी आली. पाण्यासाठी जनतेनं कोणातरी टँकरवाल्याला दोन दोन हजार रुपये टँकरचे मोजायचे आणि ते पाण्याचे पैसे सिडकोच्या अधिकाऱ्यांनी आणि टँकरवाल्यांनी वाटून खायचे, हे धंदे याच्या पुढे चालणार नाहीत. हा या मोर्चाचा निरोप अधिकाऱ्यांना.
अरे चोर है, चोर है, सिडको नंबर वन चोर है.
महाविकास आघाडीचा. अरे कोण म्हणतो देत नाही?
अरे चोर है, चोर है.
सर, आज महा
अरे बीजेपी हटाओ, पानी बचाओ.
देश बचाव.
अरे बीजेपी हटाओ, देश बचाओ.
माईक चालू आहे सर, थांबा.
अरे थांबा ना.
मुंबईला
एकदम शॉर्टकट मध्ये बोला सर. महाविकास आघाडीच्या वतीने मोर्चा काढण्यात आला आहे, पाण्यासाठी वनवन सुरू आहे पनवेलकरांची.
खरं म्हणजे आमचं पनवेल महानगरपालिकेतल्या क्षेत्रातले सिडको एरियातले जेवढे रहिवासी राहायला आले त्यांच्यावर दुर्दैवी म्हणावं लागेल. प्रश्न असा आहे की सिडकोनी ज्या टायमाला ज्या बिल्डिंगी बांधल्या किंवा सिडकोनी ती शहरं उभी केली तेव्हा लोकांच्या जनतेचा पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न हा सोडवला पाहिजे होता, तो त्यांनी सोडवला नाही. त्याच्यामुळे ही आज वेळ ह्या जनतेवर आलेली आहे. परंतु ही जनतेवर वेळ का आली याचं फक्त इथला स्थानिक आमदार, हे आमदार करतात का? तीन वेळा आमदार होऊन त्यांनी केलं काय? फक्त प्रॉब्लेम मध्ये आलं की एक त्यांचा मोर्चा काढायची म्हणजे निर्लज्जपणाची गोष्ट आहे, हे इथल्या सत्ताधाऱ्यांची आहे. परंतु ही निर्लज्जपणाची गोष्ट सत्ताधाऱ्यांची असून त्यांनी स्वतः रस्त्यावर उतरण्याचं कारण नाही, कारण तुमचा आमदार आहे. आज आम्हाला इथे उतरावं लागतोय, महाविकास आघाडी म्हणून आम्ही उतरलोय आणि हे जनतेच्यासाठी महाविकास आघाडी रस्त्यावर उतरून सिडकोचं ऑफिस दालन बंद पण करू आणि लोकांना पाणी तिथपर्यंत देत नाही. पनवेल महानगरपालिकेमध्ये जेवढे शहरं आहेत, तलोजा असो दे, खारघर, कळंबोली, कामोठे, नवीन पनवेल, पनवेल, ह्या कांदा कॉलनी, ह्या शहरांना सुद्धा पाणी मिळालं नाही. तर आम्ही प्रत्येक शहरावर आमचं आंदोलन चालू आहे. हे आंदोलन झाल्यानंतर महाआंदोलन सिडकोवर होईल आणि महानगरपालिकेवर होईल, हे आज तुम्हाला ठामपणे सांगतो. आणि हे जर यांनी केलं नाही, पाण्याचा प्रश्न सोडवला नाही तर यांना या खुर्चीवर सुद्धा बसून देणार नाही. कारण जनतेचा पैसा हा पैसा हा तुम्ही लुटतायत आणि खुर्चीवर बसून सुद्धा खातायत, पण लोकांना पाणी देत नाही. याचा विचार या यांनी मोर्चाच्या अनुषंगाने तुम्हाला देतो आणि सांगतो, हे थांबतो.
भाजपचे पण उमेदवार अं, पाण्यासाठी आक्रमक होत होत आहे सिडकोवरती, नक्की त्याबद्दल
ते बोलले ना ते बोलले ना बाबा.
भाजपचे उमेदवार होतात त्यांना लाज वाटते आता आम्ही इथं रस्त्यावर उतरतो म्हणून, म्हणून ते आता उतरायला लागले, कारण आता इलेक्शन आलंय. पण आम्ही त्यांना इशारा देतोय की तुम्ही किती जर रस्त्यावर जरी बसले ना, ज्या टायमाला तुम्हाला जे करायचं त्या टायमाला तुम्ही केलं नाही ते आता आम्ही करून दाखवू.
सत्ता असताना ते रस्त्यावर उतरता, सत्ता तरी सत्ताधारी कसली?
सत्ता आपल्या हातात.
कर सुरुवात.
अरे चोर है, चोर है, सिडको नंबर वन चोर है.
बोल बोल ओरड ओरड, बाहेर.
ओरड. नाही नाही नाही, इथे इथे उभा राहा रे बाय, आतमध्ये असा आवाज द्या.
या या.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांब. तो काय दादा, महाविकास आघाडीने पाण्यासाठी मोर्चा काढलेला आहे, आपण त्यामध्ये सहभाग झालेला आहे, नक्की काय सांगाल?
महाविकास आघाडीचा पाण्याचा मोर्चा हा पनवेल, खारघर, कळंबोली सगळ्याकडे कंटिन्यू चालूच आहे. वारंवार आम्ही हा मोर्चा घेत आहे. हे दिवाळीच्या टायमात, अभयस्थानकाच्या टायमात लोकांच्या घरात पाणी नव्हतं. पाण्याची कमतरता ही वारंवार भासवत आहे. पंधरा वर्षापासून एकच आमदार आपल्या पनवेलला हे लाभलेला आहे, पण काही यूज नाही आहे, काही त्यांचं हे काम नाही आहे. त्यांचे मोर्चे कसे असतात, जेव्हा त्यांना मोर्चा घ्यायचा असतो अधिकारी अवेलेबल असतात, ते खुर्चीवर जाऊन बसतात आणि त्यांचे मोर्चे असतात. पाण्याच्या एवढी का होते, पाण्याच्या एवढी काहीच आम्हाला पाहिलं जात नाही. पाणी आम्हाला
आई तुला आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन.
जुनी वसाहत आहे पनवेल, खूपच जुने लोक आहेत. नवीन वसाहत येत चालले, तिथं पाणी पोहोचत चालले आहे. पाण्याची कमतरता ही वाढतच चालली दिवसेंदिवस.
केनी साहेब, केनी साहेब या.
बबन, ए बबन,
बबन मुकादम जे आपलं हे
या केनी साहेब या, केनी साहेब या. हा केनी साहेब, आपण अ, तलोजामध्ये पाण्याचा प्रश्न घेतलेला आहे.
बबन लय रील काढतोय, बबनची बाईट घ्यावे.
आज नवीन पनवेलकरांसाठी आपण अ, महानगरपालिका आणि सिडकोसाठी अ, पाण्याच्या वि- विरोधात मोर्चा सामील झालेला आहे.
चांगलं रील काढ.
कशा प्रकारे हा मोर्चा?
दोन हजार सतरा साली आम्ही आघाडीच्या माध्यमातून तलोजामध्ये जे सिडकोच्या माध्यमातून शिड शिर्केचे जे गृहप्रकल्प चालू होते त्याच्या विरोधात मोर्चा दोन हजार सतरामध्ये, आता आठ ते दहा वर्ष झाले त्या कालावधी, त्यावेळी आम्ही सिडकोला निदर्शनं झाली होती की त्यावेळी पूर्ण तालुक्याभर मग तलोजाला, खारघरला, कळंबोली, कामोठा, नवीन पनवेल, पनवेल या ठिकाणी जवळजवळ शंभर म्हणजे तीनशे एम एल डीची दोन हजार सतराला आवश्यकता होती पूर्ण तालुक्याला.
जुना झाला चांगला.
त्यावेळी फक्त दोनशे एम एल डी पाणी पुरवठा होत होता. आज दोन दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस या कालखंडात कुठल्याही प्रकारचा पाणी पुरवठ्याचा वाढ झालेला नाहीये. परंतु त्या आठ ते दहा वर्षाच्या कालखंडात जवळजवळ एक लाख घरं जवळजवळ पनवेल शहरामध्ये वाढले असतील. मग ते एक लाख घरं वाढले असतील तर आणखी पाणी पुरवठा या शहराला तीनशे होता, साडेतीनशे पर्यंत आज एम एल डी पाणी पुरवठा लागतो. परंतु कुठल्या प्रकारचं नियोजन इथल्या आमदारांनी, इथल्या अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचं नियोजन न केल्यामुळं आज पनवेलची परिस्थिती आहे. आज पनवेलमध्ये, पनवेल शहरामध्ये ग्रामीण असो, शहरी असो, या प्रत्येक ठिकाणी पाण्याचा मोर्चा निघत आहे. का निघत आहे? कारण प्रत्येकाला पाणी आवश्यक आहे, पाणी मिळत नाही. आज प्रत्येक सोसायटीला दोन दोन हजारचे टँकर विकत. आज त्या सोसायटी करायचं काय? आज दोन हजार रुपये त्यांचा मेंटेनन्स चार्ज असेल तर आज पाच ते दहा हजार त्या सोसायटीला पाण्यासाठी मेंटेनन्स चार्ज त्या सोसायटीच्या प्रत्येक घरमालकाला भरावा लागतो. आज पुढचं आंदोलन मला वाटतं ज्या प्रकारे नेपाळला झालंय त्यासाठी पनवेलमध्ये तशा प्रकारचं आंदोलन होण्याची होणार आहे. कारण पाण्यासाठी आंदोलन होणार, कारण प्रत्येक नागरिक हा त्रासलेला आहे. पाणी हा सर्वस्व आहे, परंतु पाणी हा इथला शासन देऊ शकत नाही, इथला आमदार देऊ शकत नाही, इथले अधिकारी देऊ शकत नाही. त्यामुळे नक्कीच आज जर याच्या पुढे नियोजन या शासनाने, या आमदाराने, या अधिकाऱ्यांनी केला नाही तर याच्या पुढचा मोर्चा भव्य आघाडीचा भव्य मोर्चा असणार आहे. या प्रकारचा सूचना वगैरे दखल आपल्या माध्यमातून या ठिकाणी देतो.
भावी नगरसेवक, भावी नगरसेवक, नगरसेवक
मध्ये बोलू दे.
अ,
मराठी बोल,
आपण आता नवीन पनवेलमधून मोर्चा काढले काढण्यात आलेला आहे आणि महाविकास आघाडीकडून नवीन पनवेलमध्ये पाण्यासाठी मोर्चा काढण्यात आलेला आहे.
हा
यामध्ये कशा प्रकारे आपण पाहता पाण्याची तुटवडा?
बघा, पनवेलचे आमदार आहेत, त्यांना चोरी करायची सवय झालेली आहे. रस्त्यामध्ये डांबरी रस्त्यामध्ये डांबर चोर चोरी, काँक्रीट रस्त्यामध्ये सिमेंट चोरी, तुम्ही गटरावर गेले तर गटरावरचे कवर चोरी, तुम्ही पाण्यावर तर पाण्याची चोरी. पाणी आहे, पाणी टँकर माध्यम चोरी करता येते, ते चोरीची सवय लागली आहे. आता त्यांचे जे मुखिया आहेत, मेन प्रमुख, त्यांना मोठ चोरी सवय लागली आहे. हे सगळे चोरांची टोळी आहे. त्यामुळे चोरांची टोळी चोरांची टोळी असल्यामुळे ना यांच्याकडे आपण काही अपेक्षा ठेवू शकत नाही, कारण त्यांची सवय चोरी करणं आहे. ठीक आहे, तर त्यांना असं त्यांच्याकडे असं मागणी आहे की पनवेलचे जे नागरिक आहेत, हे नवीन पनवेल जे वसाहत निर्माण झाला ते ओल्ड पनवेल पासून नवीन पनवेल म्हणजे काहीतरी नवीन ते करणार आहेत, काहीतरी आधुनिक करायला, काहीतरी मॉडर्न करायला पाहिजे. तर इकडे त्यांनी पाणी द्यायला बंद केलेलं आहे. तर त्यांना असं विनंती आहे की त्यांनी जे मूलभूत गरजापैकी सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी पाणी आहे, ते पाणी त्यांनी उपलब्ध करून द्यायला पाहिजे. कारण जर पाणी जर तुम्ही उपलब्ध नाही करून दिलं तर बाकी लोक जे महिलांना धुणं, खाणं, सगळे जे काम करणार कसे का, ते तुमच्याकडून अपेक्षा पण नाही आम्हाला, कारण तुमची ती विचारसरणी नाही. तुम्ही तुम्ही जे लोक आहेत ते भांडवलदारशाहीचे लोक आहेत, तर हे तुम्ही चोरी बंद करा आणि मूलभूत गरजा जे आहेत लोकांचे भागवा. नाहीतर जे हे जे नागरिक आहेत ते नागरिक तुमच्या घरी येतील, तुमच्या दारी येतील आणि तुम्हाला कुतून मारतील, कुतून मारतील तुम्हाला. तर तुम्हाला हे विनंती आहे की तुम्ही या आणि जे जे सिडकोचे अधिकारी आहेत, जे गव्हर्नमेंट सर्वंट आहे, त्यांना जे पगार भेटतं ते आम्ही दिलं टॅक्समधून भेटतं. तुमची लायकी आहे का हो? तुम्ही एक एक लाख तुम्हाला पगार देतो, तुम्हाला घरी बसायला, असा एसी मध्ये बसायला लोक रस्त्यावर बसतात, येडेत का लोक? स्वतःचे पैसे भरून लोकांना तो पाणी तुम्ही देत नाही. तर तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही पाणी त्यांना द्यायला पाहिजे. धन्यवाद.
जनतेचा पैसा दुरुपयोग करताय.
हे हे सगळे लोक हे
यांना यांना काय वाटतं की आमच्या खिशात आम्ही पैसे टाकू.
हे ह्यांची सगळी लॉबी, यांचा एक हे आहे असं संपूर्ण.
भारतीय जनता पार्टी चोर पार्टी आहे.
हा, आणि हे लोक खालपासून ते वरपर्यंत आहे ना, हे सगळे सिडको अधिकारी, त्या प्रशासन, हे सगळं सगळं हे हे चोर आहे ते.
तुझ्या खांद्यावर हात मारतो आणि सांगतो यांची लॉबी आहे म्हणतो.
आता ते सत्ताधारी असताना ते कशाला उतरतात हे पाण्यासाठी? मग हे पाच वर्ष काय केली त्यांनी? झाड्या केल्या पाच वर्ष.
अरे बस स्टँड अजून होत नाही.
हा, पाच वर्ष काय केलं?
हा, चाळीस कोटीचे खड्डे कधी बुजवणार?
अरे पैसे देऊन फक्त हे निवडून येतात.
नाका तोंडात धूळ जायला लागली, घाणीचं साम्राज्य आहे पूर्ण.
आता आता त्यांना आता त्यांना दिसत नाही, जनतेचे प्रश्न दिसत नाही त्यांना. नुसते पैसे, इलेक्शन इलेक्शन आले की पैसे वाटायचे, इलेक्शन आले की पैसे वाटायचे.
हा जनतेचा आवाज आहे. वीस वर्ष हा आमदार काय झोपला होता का? मोठ्या उलट्या गोष्टी करतोय.
पाणी नाही, पाणी नाही म्हणता, या
हा
अहो हा एक सगळे खोटे खोटे
कंपनीला पाणी कसं येतो?
हे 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 भाजप हे भाजप सरकार हे केवळ पैशावर निवडून येतं.
हे अधिकारी पनवेल महानगरपालिका, हे सिडको भ्रष्ट अधिकारी, हे सगळे चोर.
मत चोर आहे भाजप सरकार, पैसे चोर आहे भाजप सरकार. हे नगरसेवक सुद्धा हे मत चोर आहे ते.
हे बगडे
हे फक्त पैसे देऊन निवडून येतात. यांना पाच वर्ष महानगरपालिका यांच्या ताब्यात असताना यांना यांना दिसत नाही, पाण्याचा प्रश्न यांना सुटला नाही.
मतांना दोन हजार रुपये देतात. चांगल्या चांगल्या सोसायटीच्या महिला दोन हजार रुपये घ्यायला पुढे पुढे काम नको, सुविधा काहीच नाही.
त्यावेळेला काय सिडको अधिकारी यांना काय झोपले होते? हे त्यावेळेला टँकरवाल्यांसोबत पैसे खात होते, या अधिकाऱ्यांसोबत हे पैसे खात होते हे नगरसेवक.
पनवेलचे बस बस स्टँडला महिलांना लघवीला जागा नाही आणि इकडे करोड रुपयाचे ते प्रसाधन उभे करतात. अरे कशासाठी? जिथं पाहिजे तिथं नाही. हा बस स्टँड अडीचशे कोटीचं का नाही होत?
गोर गरिबांना पिण्यासाठी पाणी देत नाही,
त्या I T I ground बिऊन सगळं त्यांनी विकलेलं आहे, काही ठेवलेलं नाही त्यांनी.
गोर गरिबांना पिण्यासाठी पाणी देत नाही, उद्या हे अन्न सुद्धा देणार नाही.
विका विकी.
म्हणून हे भाजप सरकार हटवलं पाहिजे. आज सरकारला पाणी देत नाही, आज हे सरकार गोरगरिबांना पाणी देत नाही, उद्या अन्न देणार नाही. यांना हटवलं पाहिजे.
आता ही ही सिडकोच, हा
आनंद आनंद बोलतोय.
हो का ना?
सिडको आहे, जवळ सिडको आहे, बाजूला हायरिच कंपनी, याला पाणी कसं भेटतो? जेव्हा टँकर इथे आमचं पाणी बंद होतं, टँकरवाले यांचे टँकर तिकडे येतात आणि फुल धंदा यांचा चालतो हायरिचवाला. म्हणजे मिली बघत आहे की नाही? दुसरी गोष्ट, वीस वर्ष झाले आप सेक्टर सात दहा नऊ दहा यांचा पाईपलाईन आजपर्यंत मेंटेनन्स दुरुस्ती नाही. या मेंटेनन्स नाही, मेंटेनन्स वर यांनी किती पैसे कमवले असेल सिडकोनी मेंटेनन्सला? एक पण वॉलचा रिपेअर नाहीये आणि बोलतात पाणी नाही.
आता बघा, आता बघा पाठीमागे पाईप फुटलेला आहे.
आणि हेच अधिकारी यांचा बोलतात पंप लावा, पंप लावा, आणि आम्हाला म्हणतात की शोधून दाखवा. म्हणजे चोर कोण आहे?
हे हे हेच चोर आहे हे.
हेच आहे का आम्ही?
आता बघा पाणी पाठीमागे पाईप फुटलेला आहे, पाण्याचा पाईप आहे ना, पाठीमागे जाऊन बघा तिथे फुटलेला आहे.
यांना दिसत नाही,
त्यांना दिसत नाही.
जा ने जा एखाद्याला जा दाखव.
हे हे आता तुम्हाला दाखवतो तिथे पाण्याचा.
यांना सगळं दिसतं, कारण यांना मिली बघत आहे, यांना हप्ते भेटतात.
हा, हे सगळे हे नंबर वन चोर आहे हे लोक.
आणि महाराष्ट्रामध्ये लाईट पाणी टॅक्स वीस रुपयाने घेतात आणि इतर राज्यांमध्ये झिरो पैसे.
आणि ह्यांच्या बरोबर हे नगरसेवक इथे इथे
मग हा काय म्हणतात भेदभाव का करतात ही लोक?
पाणी दाखवू जरा, पाणी बघू.
चला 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 तुम्हाला पाणी दाखवतो, चला.
जा आता जाऊन ये जा, बघ कुठं पाईप फुटलाय बघून ये.
हा चला फुटला दाखवतो तुम्हाला.
अहो एक कामाचे दोन दोन वेळा तीन तीन वेळा कॉन्ट्रॅक्ट घेतात आणि पैसे कमवतात.
लता जा बाबा लता.